चला तर आज आपल्या शेतातून आणलेली ताजी ताजी शेपूची भाजी आपण बनवणार आहे. चला आपण ही अगोदर भाजी कट करून घेऊया. चला तर आता आपण भाजी कट करून घेऊया बारीक बारीक. पहिला एक व्हिडिओ टाकलेला आहे मी शॉर्ट, पण आज ताजी ताजी रानातून भाजी आणलेली आहे आमच्या, म्हणून म्हणलं आज तुम्हाला करून दाखवू. चला इथे भाजी धुवून घेतलेली आहे, 2-3 पाण्याने काढून घेऊया. चला आता मी तुम्हाला साहित्य दाखवून किती भाजीसाठी लागणार आहे. मटकीची डाळ भिजवून घेतली आहे आणि लसूण ठेचून घेतला आणि शेंगदाण्याचं कूट आणि नमक. चला आता आपण आता भाजीला फोडणी देऊन घेऊया. पाठीमागच्या शेपूच्या भाजीमध्ये मी हिरवी मिरची टाकली होती, पण आज नाही टाकणार, मिठाची बनवणार आहे. 1.5 माप तेल ओतून घेऊया. तेल गरम झालं की लगेच ठेचून घेतलेला लसूण टाकून घ्यायचा आहे आपल्याला. लसूण टाकून घेऊया, तेल गरम झालेलं आहे. लसूण थोडा भाजून घेऊया. लसूण भाजला की लगेचच आपण शेपूची भाजी टाकून घेऊया. चला आता भाजी हलवून घेऊया. ताजी ताजी आपल्या शेतातली भाजी आहे. आता आपण त्यामध्ये डाळ टाकून घेऊया, भिजवलेली डाळ मटकीची. 5 ते 10 मिनिटात शेपूची भाजी तयार होते आणि शेपू शरीरासाठी खूप चांगला आहे. हलवून घेऊया आता. नंतर आपण ह्याच्यात शेंगदाण्याचा कूट आणि मीठ टाकून 5-10 मिनटं शिजू देऊ.
आता आपण मीठ टाकून घेऊया आणि लास्टला परत शेंगदाण्याचं कूट टाकूया. थोडी भाजी शिजत आली की मग शेंगदाण्याचं कूट टाकायचं. आता 5 मिनटं शिजू देऊया. मीठ बघू शकताय तुम्ही, मिठामुळं किती पाणी सुटलेलं आहे भाजीला. पण भाजी मी झाकून ठेवत नसते. शेपूची भाजी कधीच मी बनवली तर झाकत नाही, वाफवून घेत नाही, अशी शिजू देत असते. तुम्ही पण अशीच शिजवून बघा तुम्हाला कशी लागते चवीला. आता आपल्या भाजीत थोडं पाणी राहिलेलं आहे, तोपर्यंत आपण ही शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊया आणि हलवून घेऊया. एक 5 मिनटं अजून शिजवून घेऊया. चला तर मग आपली शेपूची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही एकदा माझ्या पद्धतीने करून बघा. आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.